जायकड यांच्या कृपाआशीर्वाद चालत आलेली आमची मा नर्मदा परिक्रमा आणि परिक्रमात आला आजचा आमचा एकसष्टावा दिवस आणि तारीख दोन बारा दोन हजार पंचवीस या दिवशी आम्ही मा नर्मदा सेवा आश्रम, ग्राम मोहदी, ग्रामपंचायत मोहदी, पोस्ट खाटी, तालुका पुष्पराजगड, जिल्हा अनुपपूर, मध्य प्रदेश आणि शे आणि सेवार्थी भीम भिकम सिंह पवार, श्रीमती सीता पवार आणि यांचा मोबाईल नंबर. अगदी परिक्रमावासींची अगदी उत्तम सेवा. आम्ही आलो, फक्त दीड तासात आम्हाला भोजना प्रसादी मिल गई. ऐसा मैया ने जल्दी ही बना दिया. हमारी द्वादश जो थी तो आज इधर छूट गई. मैया ने इधर मैया का माँ प्रसाद लिया. मैया ने जो बनाया वो बहुत बढ़िया बनाया था, बहुत बढ़िया बना. नर्मदे हर. मैया, मैं थोड़ा जल्दी करता तू मैया मैंने हो जाएगा ना, बैठो ना, तुम बैठो, तुम बैठो, बना देंगे. वाह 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 मैया, बहुत अच्छा, बहुत अच्छा, बहुत अच्छा. चलो, ये एम पी के साथ परिक्रमावासी महाराज जी, हम सब बीस बीस परिक्रमा, बीस मूर्तियाँ का बनाया मैया ने. बहुत जल्दी, बहुत पेट भर दिया, बहुत अच्छा. चलो, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. मैया बोलते बोलते मेरे आंखों में आंसू आ गए कि ये मैया का मैया का के- का मैया का कर्म है, बस मैया कर देती है, हाँ, मैया कराती है.
मी रायको बर का.
चलो बस.
मी रायगो.
मै मैयाला बी आसू आले बघा, तिने आनंदाने आम्हाला काहीच करू दिलं नाही.
मैया बरोबर मैया बरोबर खिचडी खाली आलो आम्ही.
हा, मैया बरोबर. हो. आई हमारी माँ मिल गई, हमारे माँ ने हमको खिला दिया बस. नर्मदे हर,
अजून एक महिना माई
नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे नर्मदे.
नर्मदे हर. चलता मैया.
एक महिना लागेल ना अजून. हा.
चला मंडळी, या मग हं.
एक महिना लागेल, एक महिना.
रामकृष्ण हरी, नर्मदे हर. खूप आनंदी आनंद. चला, रामकृष्ण हरी. आम्हाला आता दोन अं, म्हणजे म, एक एक वाजेपर्यंत आम्ही इथं पोचलो आणि मैयानी दोन वाजता हमको नर्मदे हर, नर्मदे हर, रामकृष्ण हरी, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर.